लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक पूर्व मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात नागचौक येथे पार पडला. सर्वप्रथम त्यांच्या राहत्या घरी वाढदिवसाचं सेलिब्रेशन करण्यात आलं. त्यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यासाठी नाशिक शहरातील आमदार, खासदार तसंच सर्व माजी नगरसेवक, कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी भाजप युवा मोर्चा नाशिक महानगरचे उपाध्यक्ष सौरभ नंदकिशोर सोनवणे यांच्या वतीने वाढदिवसाचं खास सेलिब्रेशन करण्यात आलं. ढोल ताशांचा गजर करत, फुलांचा वर्षाव करत, केक कापून आमदार राहुल ढिकले यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
दरम्यान राजकीय जीवनासोबतच सामाजिक जीवनात आमदार राहुल ढिकले हे कायमच अग्रेसर असतात. मतदारसंघातील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी ते कायमच कटिबद्ध असतात. त्यांच्याप्रती प्रेम व्यक्त करण्यासाठी त्यांचे सर्व हितचिंतक, आप्तेष्ट, मित्रमंडळी, राजकीय पदाधिकारी, सामाजिक कार्यातील सर्व पदाधिकारी हे मोठ्या सक्रियतेने या वाढदिवस सोहळ्यात सहभागी झालेले होते. दरम्यान यावेळी आलेल्या मान्यवरांनी आमदार राहुल ढिकले यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत त्यांच्या पुढील राजकीय जीवनासाठी आणि दीर्घायुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. दरम्यान या वाढदिवसा सोहळ्यासाठी देवळाली मतदारसंघाचे आमदार सरोज अहिरे, विजय करंजकर, गुरमीत बग्गा, अरुण पवार, संभाजी मोरुसकर, अंबादास पगारे, रुची कुंभारकर, दिगंबर मोगरे, गणेश गीते, कमलेश बोडके, हेमंत शेट्टी, शंकर हिरे, नरेश पाटील, खंडू बोडके, मंगेश मोरे, राहुल बेरड, सौरभ सोनवणे, प्रवीण भाटे, उल्हास धनवटे आदी पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते, त्यांचे हितचिंतक, आप्तेष्ट, मित्रमंडळी, कुटुंबीय मोठ्या संख्येनं उपस्थित होते. संजय परमार, nashik news, Nashik.